नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. महादेव सांगतात जो थांबला तो संपला. एक तरुण शेतकरी डोंगरावरच्या देवाच्या दर्शनासाठी निघाला होता. डोंगर त्याच्या खेड्यापासून तसा फार लांब नव्हता, पण शेतीच्या कामांमुळे अनेक दिवस जाऊ जाऊ म्हणूनही त्याचं जाणं काही झालं नव्हतं. दिवसभराचं काम संपलं. त्याने भाकरीचं गाठोडं बांधून घेतलं. एका मित्राकडून कंदील उसना घेऊन निघाला डोंगराच्या दिशेने. रात्रीच गावाची सीमा ओलांडली. अमावस्येची रात्र, अगदी गडद अंधार होता. तो डोंगराच्या पायथ्याशी जाऊन बसला. हातात कंदील होता खरा, पण त्याचा प्रकाश तो किती? जेमतेम दहा पावले जाता येईल एवढाच. अशा परिस्थितीत तो मोठा डोंगर कसा बरं चढायचा? किर्र असं अंधारात एवढासा कंदील घेऊन चढणं वेडेपणाचं होईल, असा विचार त्याने केला. मिणमिणणारा कंदील घेऊन उजाडायची वाट पाहत तो पायथ्याला बसून राहिला. बसून कंटाळा आला तसा उशाला एक दगड घेऊन मुंडासं पांघरून आभाळातल्या चांदण्या पाहत पडून राहिला. तांबडं फुटायची वाट पाहू लागला. कुणाच्या तरी पावलांची चाहूल लागली तसा शेतकरी चटदिशी उठून बसला. अंधाराकडे डोळे ताणून पाहू लागला. इतक्या अवेळी या आडवाटेला कोण बरं आलं? तेवढ्यात कानावर आवाज आला, राम राम पाहुणं, का असं निजलात? शेतकऱ्याने पाहिले तर एक म्हातारा त्याच्याच दिशेने येत होता. त्याच्या हातात लहानसा कंदील होता. शेतकरी म्हणाला, राम राम बाबा, उजाडायची वाट पाहतोय, म्हणजे डोंगर चढून दर्शनाला देवळात जाईन. म्हातारा हसून त्याला म्हणाला, अरे जर डोंगर चढायचं ठरवलं आहेस तर मग उजाडायची वाट का पाहतोस? कंदील तर हाय की तुझ्यापाशी, मग कशासाठी इथं पायथ्यालाच अडून बसला आहेस? शेतकरी त्याला म्हणाला, एवढ्या अंधारात कसा चढायचा डोंगर? काय वेड लागलंय का तुम्हाला? आणि हा कंदील केवढासा? अहो कसंबसं आठ दहा पावलं पुढचं फक्त दिसतंय त्याच्या प्रकाशात. म्हातारा हसायला लागला आणि म्हणाला, अरे तू पहिली दहा पावलं तरी टाक, जितकी तुला दिसेल तेवढी तरी पुढे जा. जसा चालायला लागशील तसं तुला पुढचं दिसायला लागेल. फक्त एक पाऊल टाकण्याएवढा जरी प्रकाश असला तरी त्या एकेका पावलाने पृथ्वीला प्रदक्षिणा घालता येते. म्हाताऱ्याचं बोलणं त्या शेतकऱ्याला पटलं. तो उठला आणि चालायला लागला. त्या मिणमिणत्या कंदिलाच्या प्रकाशात सूर्योदयापूर्वी देवळात जाऊन पोहोचला सुद्धा.
म्हणूनच मित्रांनो, वाट पाहत बसून कशाला राहायचं? जो थांबतो तोच संपतो, जो चालतो तो ध्येय गाठतो. कारण चालणाऱ्यालाच पुढचा रस्ता दिसतो. लक्षात असू द्या की किमान दहा पावलं चालण्याइतकं शहाणपण आणि प्रकाश प्रत्येकाकडे असतोच आणि तो पुरेसा असतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.